रमेश आणि सुशीला, एक साधारण मध्यमवर्गीय जोडपं, आपल्या दोन मुलांसोबत पुण्याच्या एका जुन्या खोपट्यात राहत होते. त्यांचं घर खूप मोठं नव्हतं, पण ते अगदी जपून ठेवलेलं होतं. मात्र मागच्या काही महिन्यांपासून रमेशच्या व्यवसायात फारसा फायदा होत नव्हता आणि त्यामुळे आर्थिक संकट उभं राहिलं होतं. घरातलं वातावरणही काहीसं उदास झालं होतं. एका रविवारी सकाळी सुशीला स्वयंपाक करत असताना तिला तिच्या आईचा फोन आला. आईने विचारपूस केली आणि मग अचानक म्हणाली, बाळे, तुम्ही घरात एका कोप्यात तुळशीचं रोपट लावून ठेवा. तेवढं करा, स्वामी प्रसन्न होईल आणि घरातल्या संकटांचा नाश होईल. सुशीलाला तिच्या आईच्या बोलण्यावर विश्वास होता. ती ताबडतोब आपल्या लहानशा अंगणात गेली आणि तिथे एका कोप्यात तुळशीचं रोपट लावलं. त्याचबरोबर तिने रोज सकाळी तुळशीला पाणी घालणं सुरू केलं. काही दिवसांनी तिने रामनवमीच्या दिवशी तुळशीच्या रोपट्याच्या खाली एक छोटा गणपतीच्या मूर्तीचा तुकडा ठेवला. हा गणपती तिला तिच्या आजीने दिला होता आणि ती त्याला फार श्रद्धेने पूजत असे. तुळशीचं रोपट हळूहळू वाढत गेलं आणि सुशीलाही एक नवीन सकारात्मकता जाणवायला लागली. घरातली वातावरणात हळूहळू बदल होऊ लागला. रमेशच्या व्यवसायातही थोडा थोडा फायदा होऊ लागला. मुलांच्या अभ्यासातही सुधारणा झाली. एके दिवशी रमेशने सुशीलाला सांगितलं की त्याला एका मोठ्या प्रकल्पाची ऑर्डर मिळाली आहे, ज्यामुळे त्याचा व्यवसाय पुन्हा उभा राहील. सुशीला आनंदाने घरातले देवाला नमस्कार करत म्हणाली, हे सगळं तुळशीच्या रोपट्यामुळे झालंय. आईने सांगितलेलं खरं ठरलं. काही महिन्यांनी रमेशचा व्यवसाय स्थिर झाला. सुशीलाने तुळशीच्या रोपट्याचं महत्त्व तिच्या मुलांनाही शिकवलं. तिने त्यांना सांगितलं, या रोपट्याने आमच्या घरात सकारात्मकता आणली आहे. आपल्या विश्वासावर, श्रद्धेवर आणि संयमावरचं खूप मोठं काम आहे. आता त्यांच्या घरातली प्रत्येक सकाळ तुळशीला नमस्कार करून सुरू व्हायची. सुशीलाने सांगितलेली ही कथा त्यांच्या कुटुंबाच्या भावविश्वातली एक महत्त्वाची गोष्ट झाली होती. आणि त्यानंतर प्रत्येक सणोत्सव तुळशीच्या रोपट्याच्या पूजेनं साजरा होऊ लागला. घरातल्या कोप्यात ठेवलेल्या तुळशीच्या रोपट्याने आणि गणपतीच्या मूर्तीने त्यांच्या घरात आनंद, समृद्धी आणि समाधान आणलं.
या कहाणीने सुशीलाचं आयुष्यच बदलून गेलं आणि तिने आपली श्रद्धा आणि विश्वासाच्या जोरावर आपल्या कुटुंबाला सुखात नेलं. आता तुळशीचं रोपट त्यांच्या घराचं एक अविभाज्य अंग बनलं होतं. त्यांच्या घरातले प्रत्येकजण, अगदी मुलंही, रोज सकाळी आणि संध्याकाळी तुळशीला पाणी घालायला विसरत नसत. त्यांच्या या छोट्या परंपरेनेच त्यांचं घर सुखी, समाधानी आणि प्रसन्न ठेवलं होतं.